नमस्कार मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र राज्यात सुरू झाली तब्बल पंधरा हजार प्लस जागांची महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आजपासून अर्ज सुरुवात होत आहे, म्हणजेच एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते लास्ट तारीख असणार आहे तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. ही भरती पोलीस शिपाई, बँड्समन, कारागृह शिपाई, चालक शिपाई, सशस्त्र पोलीस शिपाई. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी पोलीस रिक्रुटमेंट दोन हजार पंचवीस dot Maha I T dot O R G किंवा W W Maha police dot government dot in या वेबसाईटला भेट द्या. मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या TechSarkar या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्या मित्रांपर्यंत ही माहिती पोहोचवेल. जर तुम्हाला हा फॉर्म भरायचा असेल तर कमेंट करा, आपण या भरतीसंदर्भात स्टेप बाय स्टेप व्हिडिओ तयार करूया, जेणेकरून तुम्हाला फॉर्म भरण्यास अडचण येणार नाही आहे. चला तर आपण इथेच थांबूया.